आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो. आया है राजा राजा के संग संग झूम लो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर कारो. शेरों का मैं हूँ शेर यारो, अरे कोई ना मुझसा दलेर यारो. के सच सच कहता मैं डट के रहता मैं, आया है राजा लोगो रे लोगो, राजा के संग संग झूम लो झूम लो. आया है राजा राजा के संग संग झूम लो झूम लो.
अभिषेक.
उस्मानाबाद.
क्या है धम धम धमा धम धमा जैसे नाचो रे हो. जब तक ये दम है कोई नहीं गम है होगा जो होने दो.
आज किती भक्तगणांनी या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे?
जवळजवळ म्हणजे 5 ते 10 हजारच्या जवळपास गेले ते, कारण आम्ही स्वयंपाकच इतका केला की म्हणजे 10 पातेले आमचे पिठल्याचे.
आज हा प्रगट दिवस आहे, त्यानिमित्ताने महाराजांच्या मंदिरामध्ये सकाळपासून पंचोपचार पूजन, अभिषेक आणि हा नित्य गुरुवारी अभिषेक होत असतो महाराजांचा.
नामस्मरण गजाननाचे गणगण गणात बोते, अखंड चिंतन गजाननाचे गणगण गणात बोते. नामस्मरण गजाननाचे गणगण गणात बोते, अखंड चिंतन गजाननाचे गणगण गणात बोते. नामस्मरण गजाननाचे गणगण गणात बोते, अखंड चिंतन गजाननाचे गणगण गणात बोते. नामस्मरण गजाननाचे गणगण गणात बोते, अखंड चिंतन गजाननाचे गणगण गणात बोते.
आणि आज पाहिलं गर्दी भरपूर आहे.
हो.
कसंही नियोजन केलेलं आहे?
आम्ही असं म्हणजे एक महिन्यानी म्हणजे 2 महिन्यापासून आमचं नियोजन चालू आहे. पायीवारी झाली आमची आणि तेव्हापासून आमचं नियोजन चालू आहे. आणि त्या नियोजनाच्या नुसार प्रत्येकाला आम्ही जबाबदारी दिलेली आहे. आमचे जे सेवेकरी असतात निस्वार्थी याच्याने सेवा करतात आणि त्या सेवेमध्ये कोणी असं काही हे बघत नाही, लहान मोठं याला काम सांगितलं त्याला काम सांगितलं असं नाही. त्या नियोजनानुसार आम्ही प्रत्येकाला जबाबदारी दिली आणि प्रत्येकाला जबाबदारी दिल्यानंतर प्रत्येकाला कुठे उभं राहायचं, काय उभं राहायचं याच्यानुसार आम्ही प्रत्येकाला नियोजन केलं. आणि त्याच्यामुळे म्हणजे आज या दिवसासाठी आम्ही खूप आनंदाने वाट पाहतो.
आज किती भक्तगणांनी या ठिकाणी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे?
जवळजवळ म्हणजे 5 ते 10 हजारच्या जवळपास गेले तरी, कारण आम्ही स्वयंपाकच इतका केला की म्हणजे 10 पातेले आमचे पिठल्याचे.
किती वाजेपासून सुरू झाला महाप्रसाद?
हा सकाळी 9:30 वाजेपासून सकाळी चालू झाला आणि अजूनही गर्दी फुल आहे.
बर,
अशा पूर्ण लोक आम्हाला हेच सांगतात की बा मी इथे आल्यानंतरच आम्हाला फायदा झाला. काहींना याच्यात हेही तुम्हाला सांगतो, काहींचे आजार सुद्धा बरे झाले, म्हणजे दुर्धर आजाराने सुद्धा आजारी होते ते चांगले, म्हणजे महाराजांच्या सेवेत आले. 2-4 गुरुवार, 2 गुरुवार, 5 गुरुवार, त्याच्यानुसार त्यांना महाराजांकडून हे मिळालं.
आपण म्हणतो लहान मुलं मोबाईलमध्ये भरकटलेले आहे, परंतु आज ते सुद्धा या ठिकाणी दिसत आहे.
हो हो हो.
म्हणजे आज
आणि ते आनंद आहे त्यांना त्याच्यात.
काय सांगाल?
आणि दुसरा विषय असा, जसं शेगाव त्याचप्रमाणे लोकांना ती परिणिती येते किंवा शेगावची प्रतिकृती तयार केलेली आहे आणि भक्त खाली गेल्यानंतर दर्शन घेताना मूर्ती पाहूनच एकदम आनंद इतका मंत्रमुग्ध होतो की त्याच्या मनामध्ये असं वाटतं की आपण शेगावमध्ये आहे.
मंदिराची सेवा मी 11 वर्षाला करतोय.
हां.
जेव्हापासून भूमिपूजन झालंय तेव्हापासून या मंदिरामध्ये सेवा करायला येतोय. नित्यसेवा. आणि त्या पूर्वीच्या काळामध्ये जसं गर्दी कमी होती, पण गर्दी वाढत गेली. आज हा प्रगट दिवस आहे, त्यानिमित्ताने महाराजांच्या मंदिरामध्ये सकाळपासून पंचोपचार पूजन, अभिषेक आणि हा नित्य गुरुवारी अभिषेक होत असतो महाराजांचा. नित्य वस्त्र बदलले जातात, प्रसाद दिला जातो, पिठलं पोळीचा प्रसाद दिला जातो. आणि आज हा प्रगट दिवस आहे, त्यानिमित्ताने सकाळी प्रातःपूजा म्हणजे सकाळी 5 वाजेपासून महाराजांचा महाअभिषेक झालेला आहे. त्याच्यानंतर महाआरती झाली आणि प्रसादाला वाटपाला सुरुवात झालेली आहे. भक्तगण आदराने इथे येतात आणि त्यांच्या मनातल्या इच्छा पूर्ण होत असतात. भक्तगण वाढत चाललेले आहेत, दिवसेंदिवस इथे खूप गर्दी होत चाललेली आहे. ही सर्व महाराजांची कृपा आहे, महाराजांचा आशीर्वाद सर्वांना मिळतोय.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा मैतर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन क्षणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.